नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण श्रीक्षेत्र काटाळवेढा या ठिकाणी आहोत. आज दत्तात्रय प्रभूंची यात्रा आहे, तर या संदर्भात या ठिकाणी आज अ, काटाळवेढ्याचे ग्रामस्थ आहेत, ते काय म्हणतात आपण ऐकूया. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, काटाळवेढा.
भगवान श्री चक्रधर स्वामींच्या नामस्मरणाने आणि चौयुग चौयुगी अवतार ब्रह्मांड नायक श्री दत्तात्रय प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र काटाळवेढा या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री दत्तात्रय प्रभूंची यात्रा अतिशय थाटामाटामध्ये संपन्न होत असताना आपण सर्व यात्राप्रेमी महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून या यात्रेसाठी सहभागी होता. कारण ही यात्रा नवशिक यात्रा आहे. ही यात्रा भरण्यासाठी कोणत्याही प्रकारचा नियोजन करावं लागत नाही. नवशिक यात्रा असल्या कारणानं संपूर्ण देशामधून, संपूर्ण मानवा पंथामधून श्री क्षेत्र दत्त मंदिर काटाळवेढा या ठिकाणी यात्रेकरू येतात आणि स्वयंस्फूर्तीनं या यात्रेचं जे नियोजन आहे स्वयंस्फूर्तीनं आपल्या हातामध्ये घेतात, जेणेकरून आपल्याकडनं कोणत्याही व्यक्तीचा अवेर होणार नाही, आपल्याकडनं यात्रेला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही, याची प्रत्येकजण अत्यंत दक्षतेने काळजी घेतो. मी या यात्रेचा, या गावचा, या कुटुंबाचा, या काटावडे परिवाराचा एक सदस्य आहे. या भावने भावनेमधून हे सभासद या ठिकाणी काम करतात. हजारो यात्रेकरू येत असताना कोणत्याही प्रकारे हजारो वर्षाची परंपरा असताना या यात्रेपर्यंत या यात्रेला आतापर्यंत एकदाही गालबोट लागलेलं नाही. या गावचे विद्यमान सरपंच पियुजी गाजरे यांच्या नियोजनाखाली, हे दत्त मंदिर ट्रस्टच्या नियोजनाखाली यात्रा संपन्न होत असताना आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण ही यात्रा साजरी करत असताना या या काटावडे परिवारामधला प्रत्येक सभासद अत्यंत आंतरिक भावनेने अंतर्मुख होऊन श्री दत्तात्रय प्रभूच्या चरणी लीन होऊन आपण काहीतरी या यात्रेचा देणं लागतोय, या यात्रेचा आपण एक भागीदार आहोत ही जाणीव ठेवून या यात्रेमध्ये सहभागी होतोय आणि यात्रेची शोभा वाढवतोय. मी काटावडा ग्रामस्थांच्या वतीने, श्री दत्त देवस्थान देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करील. आणि पारनेर तालुक्या तालुक्याचं अहमदनगर जिल्हा अर्थात अहिल्यानगर जिल्ह्याचं हे शेवटचं टोक असताना, येण्या जाण्याची अत्यंत गैरसोय असताना प्रत्येक जण अत्यंत पोट तिकडेने या देवस्थानसाठी येतोय आणि या देवस्थानची यात्रा आपल्या सहकार्याने आपल्या उपस्थितीमध्ये किती किती उत्स्फूर्तपणे पार पाडता येईल याची काळजी आणि खबरदारी यात्रेकरू घेतात. आपण ग्रामीण कट्टा या नात्यानं भरत मोरे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात आणि ग्रामीण कट्टा हे चॅनल आपण चालू केले. या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काटाळवेढा दत्त मंदिर, या दत्त मंदिराची जी यात्रा आहे ही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये नव्हे पण त्यांच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करता. मी तुम्हाला काटाळवेढा ग्रामस्थांच्या वतीने, देवस्थानच्या वतीने तुमचं अभिनंदन करील आणि पुन्हा एकदा तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देऊन आलेल्या सर्व सद्भक्तांचं काटाळवेढा परिवाराच्या वतीने मनापासून सरसे स्वागत करतो आणि थांबतो. वंदे श्री चक्रधरम.
इथं द्या, इथं द्या बाबा, इथं द्या. ए, अरे इकडे टाका ना, इथं द्या, इथं घ्या. घुसू नका, घुसू नका, घुसू नका.
चंद्रभागाताई विष्णुभोर ताई, आपण या यात्रेच्या निमित्तानं आलात. आपण यात्रेच्या निमित्तानं आला, एकशे एकावन्न रुपयाची देणगी देणगी दिली. तुमच्या देवस्थानच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने ताई पुन्हा एकदा मनापासून आभार. चंद्रभागाताई विष्णुभोर, आपण यात्रेच्या निमित्तानं आलात, पुन्हा एकदा आपलं देवस्थानच्या वतीने सरसे स्वागत. त्याचप्रमाणे काटाळवेढा गावचे सामाजिक कार्यकर्ते सद्भक्त तानाजी श्री दत्तात्रय गाजरे यांच्याकडून श्री दत्तात्रय प्रभू यात्रेसाठी तानाजी दत्तात्रय गाजरे विनंती आपली पावती घेऊन जायची. सर्व ग्रामस्थांना विनंती, आपण या आयोजकाकडे लक्ष द्या. सन्मान्य सद्भक्त किसन त्रिशा एंटरप्राइजेस यांच्याकडनं तीनशे एक रुपये देणगी आले. त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीने, देवस्थानच्या वतीने तुमचं स्वागत. हे पहा, कृपया गावचे सद्भक्त सन्मान्य किसन शेठ आहे.
बाबाजी शेठ अंकुश गुंड यांच्याकडून या यात्रेच्या निमित्ताने एक हजार एक या यात्रेसाठी एक एक रुपये दिले गेलेले. त्यांच्या देवस्थानच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने. या ठिकाणी पद्मावती महिला नागरिक पतसंस्था या पतसंस्थेच्या चेअरमन आणि पिंपळवंडी ग्रामपंचायतच्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती, त्याचप्रमाणे सन्मान्य सरपंच, I T engineer, जे अमेरिकेतून स्वपन गुंड साहेब, गुंड साहेबांचा मुलगा अतुल स्वपन गुंड यांच्याकडून श्री दत्तात्रय प्रभू यात्रेच्या निमित्तानं एक हजार पाचशे पंचावन्न रुपये दिले गेलेले. त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं स्वागत. या ठिकाणी.
बार बार वंदना, बार बार वंदना, हजार बार वंदना, बार बार वंदना, मेरे गोपाल कृष्ण जी को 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 बार बार वंदना, बार बार वंदना, हजार बार वंदना, बार बार वंदना, बार बार वंदना, बार बार वंदना, हजार बार वंदना, बार बार वंदना, बार बार वंदना.